नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूयात वृषभ राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा जाणार आहे, तसेच त्यांच्या नशिबाची मोठी वळणं सुरू होणार का? एक ते एकतीस डिसेंबरपर्यंतचे वृषभ राशीचे राशी भविष्य. डिसेंबर महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी शांत, स्थिर, प्रगतिकारक आणि समाधान देणारा ठरणार आहे. या महिन्यात तुम्ही भावनिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या आधीपेक्षा अधिक मजबूत वाटाल. कुटुंब आणि नाती. डिसेंबरमध्ये घरचे वातावरण खूप शांत आणि आनंदी राहील. जुन्या राग रुसव्या खुलेपणाने बोलून मिटवण्याचा काळ आहे. कुटुंबातील सदस्य तुमचा आधारस्तंभ बनतील. नातेवाईकांच्या भेटीगाठी, कार्यक्रम किंवा पूजा होण्याची शक्यता आहे. लग्नाचे किंवा साखरपुड्याचे चांगले बोलणेही सुरू होऊ शकते. प्रेमसंबंध. प्रेमात स्थिरता जाणवेल. जोडीदारासोबत काही सुंदर क्षण घालवण्याची संधी मिळेल. सिंगल लोकांसाठी महिन्याच्या शेवटी एखाद्या चांगल्या व्यक्तीची ओळख होऊ शकते. संबंधात समजूतदारपणा आणि विश्वास वाढेल. नोकरी आणि करिअर. हा महिना कामाच्या दृष्टीने खूपच प्रॉडक्टिव्ह आहे. ऑफिसमध्ये तुमच्या शांत स्वभावामुळे आणि पद्धतशीर कामामुळे सर्वजण खुश राहतील. अडकलेली कामे पूर्ण होतील. नवीन संधी, नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारी मिळण्याची शक्यता. व्यवसायात नफा, नवीन ग्राहक आणि आर्थिक स्थिरता मिळेल. आर्थिक स्थिती. डिसेंबर महिन्यात पैशाचा प्रवाह चांगला राहील. उधारीचे पैसे परत येण्याची शक्यता आहे. घर, जमीन, वाहन किंवा मोठी गुंतवणूक करण्यासाठी शुभ काळ. अनावश्यक खर्चावर नियंत्रण राहील, ज्यामुळे बचत वाढेल. आरोग्य. आरोग्य सामान्यतः चांगले राहील. थोडा थकवा आणि पचनासंबंधी त्रास होऊ शकतो. थंडीमध्ये गुडघे किंवा मानदुखी वाढू शकते. गरम पाणी आणि हलका व्यायाम फायदेशीर ठरेल. विद्यार्थी. अभ्यासात लक्ष विचलित होऊ न देता मेहनत केल्यास चांगले परिणाम मिळतील. स्पर्धा परीक्षांमध्ये हा महिना खूप शुभ आहे. महिन्याचा खास संदेश. स्थिर राहा, निर्णय पक्का ठेवा आणि मनातील शंका दूर करा. डिसेंबर महिना तुम्हाला शांतता आणि प्रगती दोन्ही गोष्टी देणार आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत चॅनलला नक्की जोडून राहा. Thank you.